हा केले. सायकलीला आलतो. तो साप काढून घेतो तळ्यात. तळ्यातला साप काढून घेतो ना गिरी सर आले. हा, देऊ का त्यांचे? त्याच्यात हवा जायला जागा पण
दहा उपयोग बाबा.
थोडं जावं लागेल.
हा, थोडस लागेल.
आता नाही जाणार कुठं. गिरी सर, आता तेवढा चान्स आहे बरं का.
काय लय चप्पल आहे हो.
करा ना मोरा.
हम्म.
टायरला बुजाळला. नको नको, हालू नको, हालू नको, हालू नको, तो हालू नको, तो पडल.
बरोबर घेते तो, बरोबर हळूहळू हळू. हा, मग आता वेदांत हलू नको, आता चाललाय हळूहळू, टायरकडे चाललाय तो.
वेदांत नको हालू. थांब वेदांत, वेदांत थांब.
हलू नका, थांबा, पूर्ण बसू दे. थांब, पूर्ण बसू दे.
हालू नको, हालू नको.
नाही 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 नाही.
नाही नाही, टायरच्या खालून निघाला होतो.
हा, थांब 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 थांब, बस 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 बस.
टायरच्या खाली निघाला.
चाललं बरं का टायर
चाललंय. वेदांत बसला नाही, खालून तोंड काढलंय त्यानं.
नाही अजून
हा, खालून दोन दोन
थांब जरा.
गेलं टायरमध्ये.
नाही नाही
नाही नाही, तू मागं सरक
पूर्ण नाही गेला.
इकडे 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 माझ्याकडे या बाजूने, या बाजूने.
वेदांत,
तुला का जाऊ नको पुढं.
तू मागं सरक वेदांत.
हा, मागे मागे गेलो. त्याच्या आलं लक्षात बरोबर नाही, तो हळू त्याला टच कर.
हा, बसून काहीतरी धक्का दे, काहीतरी फक्त. खाली नको जाऊ दे बांबू, त्या टायराला लागला पाहिजे, नाही तर तो म्हणे मला मारायचा प्रयत्न करू राहील.
गेला टायरात.
गेलं.
हा
हळू थोडा, हा थोडा हळू.
अरे तू गुंतलो.
तार काढ वेदांत हळूच.
अरे अरे, घेऊ का वरती टायर?
हा घ्या वर.
हा, हळूहळू घ्या, हळूहळू हळूहळू घ्या, हळूहळू.
हम्म आला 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 आला.
हा,
टायर मध्ये लय मस्त बसलाय.
हा, काठी काढ बाजूला आता.
हम्म
लावलं म्हणून बरं झालं.
लय भारी बसलं टायर मध्ये ते.
थांबा फोटो घे.
थांबा, हे बघा.
बाजूला हो ना.
इथे आलो आपण सायखिंडीमध्ये आणि संजय राऊत यांच्या इथे आलं, फार्म हाऊसवरती आलो आपण. आणि इथे दिसतंय मला एक मोठं शेततळ आहे, त्याच्यामध्ये आपण त्याला काढण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी सांगितलं की सात आठ दिवसापेक्षा जास्त दिवस झाले तो खाली पडला होता. आपण बांबू सोडला, त्या शेकाटा सोडला, बरेच प्रयोग केले पण तो काही येईना. आणि शेवटी त्यांचे चिरंजीव इथं वेदांत, त्यांनी शेवटी सांगितलं की आपण टायर सोडू. आणि शेवटी टायर सोडला आणि ह्या टायरमध्ये थोडंसं पाणी भरलं आणि त्याच्यामध्ये तो टायरमध्ये बसला आणि आपण आपला जुगाड लावून त्याला आपण आता बाहेर घेतलं, इथे शेततळ्याच्या बाहेर घेतलं आहे. आणि तुम्हाला इथं टायरमध्ये दिसतंय की हा टायरमध्ये या ठिकाणी शांतपणे तो बसला आता व्यवस्थित. याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ. परंतु घोणस असं शेततळ्यामध्ये जर फिरायला लागला तर मात्र ते अतिशय दमावतात आपल्याला. आणि इथे पण त्यांनी शेततळ्याला जवळजवळ दोन अडीच चक्कर मारले त्यावेळेस हा टायरचा आपण जुगाड करून त्याला घेतोय सुरक्षित ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतलं ते पुन्हा निसर्ग सोडून देऊ. परंतु त्याचा रंग जर पाहिला तर खाली शेततळ्यामध्ये पालापाचोळा पडला आहे आणि अगदी तशा रंगाशी मिळता जुळता त्याचा रंग आहे, सहजासहजी आपल्याला ते दिसत नाही. आणि फार्महाऊसच्या शेजारी सगळीकडे डोंगर असल्यामुळे आणि त्याचं ते राहण्याचं ठिकाण नैसर्गिक असल्यामुळे त्याचा रंग पण तसंच आहे, आपल्याला सहजासहजी तो ओळखू येत नाही. त्याला आपण सुरक्षितपणे घेतोय ताब्यात, नंतर निसर्ग सोडून देऊ. परंतु हा मात्र भारतातला चार नंबरचा विषारी साप आहे, बिग बॉसपैकी एक आहे. आणि याचं जे विष आहे हे हिमोटॉक्सिक आहे, रक्तावरती परिणाम करणार आहे. म्हणून सापांना जरी आपण वाचवत असलो तरीसुद्धा अशा प्रकारचा गुन्हा जर समोर आला तर त्यापासून आपल्याला सुरक्षितता घ्यावी लागते. कारण घोणसाचं एक वैशिष्ट्य आहे, त्याने जर चुंबळ करून जर बसला तर तो बराच वेळ चुंबळ करून बसतो आणि कोणत्याही दिशेला तो उडी मारण्यामध्ये सक्षम असतो. त्याला आपण सुरक्षित घेतो ताब्यात, नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडतो.
बॉक्स आहे आणि अशा प्रकारचे लॉकचे बॉक्स वापरून आपल्याला विषारी सापांना ताब्यात घेण्यासाठी मदत होत असते. त्या बॉक्सचा आपण वापर करतोय आणि वापर करून त्याला सुरक्षितपणे या ठिकाणी आपण ताब्यामध्ये घेऊ आणि नंतर पुन्हा निसर्गामध्ये सोडून देऊ. समोर तुम्हाला दिसते इथे त्याच्या अंगावरचे शंभर रुपयांचे आकार. पाण्यामध्ये तो भरपूर थकला आहे, पण जरी थकलेला असला तरी त्याचा स्वभाव तर काही सोडणार नाही आणि चांगलं दमवून दमवून त्याने आपल्याला ताब्यामध्ये घेताना भरपूर त्रास दिला आहे. त्याला आपण घेतोय सुरक्षित ताब्यात. त्याचं डोकं तुम्हाला समोर दिसतंय, मोठं आहे बऱ्यापैकी इतर सापांच्या मानाने. आणि
काही.
मी वेदांत संजय राऊत. आपण बघता जे इथं शेततळ आहे खूप मोठं, सायखिंडी गाव. तर गेल्या आठ दहा दिवसापासून आमच्या शेततळ्यात हा घोणस राहत होता. पहिलं आम्हाला वाटलं की हा मेलेला आहे, पण नंतर ना तो फिरत होता. मग आम्ही गिरी सरांना सांगितलं, तर अशा प्रकारे ते इथे येऊन त्यांनी रेस्क्यू केलं आहे सापाला. ठीक आहे.
संजय राऊत सायखिंडी यांच्या फार्म हाऊसजवळच्या शेततळ्यामध्ये जो आपल्याला घोणस सापडला होता, या घोणसला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.